आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली लेणं सौभाग्याचं अतूट बंधनाचा हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश मीडियम स्कूल, रमा उद्यान, मिरज इथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्योती काकी संजय पाटील, स्वातीताई सुशांत खाडे, शिवानी प्रभाकर बाबा पाटील, रसिकाताई सुजित खाडे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख महिला पदाधिकारी, असंख्य महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेला उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत 70 गॅस कनेक्शन सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने करण्यात आले होते.